नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी कारल्याची चटणी करते. कारली धुवून घेतली आहे, मधल्या बिया काढून टाकून किसून घेतली आणि अर्धा किलो आहे ती. आता इथे घेतले 2 कांदे घेतलेत मोठे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, 2 टोमॅटो आहेत छोटे छोटे, आणि इथे एक गड्डी लसूण घेतली आहे आणि त्याच्यात मी 5 हिरव्या मिरच्या टाकल्यात. इथे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, या चमच्याने 4 चमचे घेतला आहे. तसंच इथे 1 चमचा तिखट मसाला घेतला आहे, हळद आहे, इथे धना पावडर आहे थोडीशी पाव चमचा, जिरा पावडर पाव चमचे आणि भाजून घेतलेला आहे. या जिरा पावडर घेतल्यामुळे इथे थोडासा जिरा घेतला आहे, जास्त नाही घेतला आहे, पावपेक्षा पण कमी. आणि इथे राई घेतली आहे फोडणीला. आता तेल गरम झालं आहे, त्यानंतर मी राई टाकते. राई जरा तडतडून द्यायची. जिरं टाकलंय. लगेच त्याच्यात कढीपत्ता टाकायचा. लसूण आणि हिरवी मिरची जी आपण बारीक केली आहे ना, कुटून घेतली आहे खलबत्त्यात, ती टाकून घ्यायची. आणि गॅस थोडा मीडियम करायचा. आता यात कांदा टाकून घेते. अशी चटणी वगैरे करायची असेल ना त्यावेळेला कांदा जास्त टाकायचा, एकाच्या ऐवजी 2 टाकायचे मोठे. आता हे पण चांगलं परतून घ्यायचं. थोडं मीठ टाकते की कांदा लवकर शिजावा. आणि आता एकदाच टाकून घेणार, परत परत नाही टाकणार मी. आता ह्याच्याबरोबर टोमॅटो पण टाकते, म्हणजे टोमॅटो पण मऊ होऊन जाईल. आता टोमॅटो आणि कांदा एकदम मऊ झाले. आता हे जे मसाले घेतलेले ना, धना पावडर, जिरा पावडर, हळद आणि लाल मसाला, ते टाकून घ्यायचं. टोमॅटो वगैरे व्यवस्थित एकदम नरम झाल्याच्या नंतरच हे टाकायचं. आणि व्यवस्थित मिक्स करायचे पहिले. आणि आता कारली टाकायची. मी कारल्याचं पाणी वगैरे काहीच काढलेलं नाही आहे.
कारली आता एकजीव करून घेऊया याच्यामध्ये. तुम्ही बोलाल कारली कडू होतात का, तर कारली तर कडूच आहेत ना. तुम्हाला जर जास्त कडू नको असेल ना तर थोडासा गूळ टाका, पण मी तर बोलते की गूळ न टाकताच अशीच खायची, कारण काहीतरी कडू गेलं पाहिजे ना पोटात. आणि शेंगदाण्याचं कूट तर येणारच आहे ह्याच्यात. या अशी ना परतत परततच शिजवून घ्यायची थोडा वेळ, आणि ती काय किसलेली आहेत त्यामुळे ती पटकन शिजली जातात, वेळ नाही लागत. अशी एकदा करून बघा. 2 मिनटासाठी फक्त ना मी याच्यावर झाकण ठेवते, एक वाफ यायला. आता बघूया आपण झाकण काढून. 2 मिनटं झाली आहेत आणि याच्यात जरासुद्धा पाणी वगैरे काही शिंपडलं नाही आम्ही, तरी पण बघा भाजी अजिबात लागली नाही आहे खाली चटणी. आणि अशी थोडी ओलसर आहे वाफेवर, म्हणजे आधी एकदम पाणी ह्याच्यातलं सुकून नाही द्यायचं. पाणी म्हणजे जे कारल्याला सुटलेलं आहे ना तेच. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकते, पण एवढा पण शेंगदाण्याचा कूट नाही टाकणार की ती एकदम भाजी सुकी होऊन जाईल. मी 4 चमचे घेतलेले, 2.5 चमचे टाकले. म्हणजे थोडी कडू झाली तर काही फरक नाही पडत, म्हणून मी 1.5 चमचे ठेवून दिले. आणि तुम्हाला सुकी पाहिजे असेल तर शेंगदाण्याचा कूट तुम्ही तो पूर्ण मग 4 चमचे टाका, मग तुमच्यावर आहे ते की तुम्हाला किती शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मला तर बस झाला एवढा. आणि आता कोथिंबीर टाकते वरून, आणि दिसते पण किती मस्त बघा. आणि चवीला तर खूप छान होते, कारण मी घरात अशीच करते, म्हणजे खूप प्रकाराने करते मी कारली. कारल्याचे काचऱ्या बनवते, तळून बनवते, भरलेले तर किती वेगवेगळ्या मसाल्यामध्ये आहेत. आता 2 मिनिटांनी मी हिला बंद करते. झाली आपली भाजी आता. ही बघा मंडळी, कारल्याची चटणी तयार झाली आहे आणि किती बघा व्यवस्थित आहे. अशी एकदम सुकी वगैरे नाही झालेली आहे, कारण मी बोलले ना 4 चमच्याच्या ठिकाणी मी 2.5 चमचेच शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. आणि चवीला तर खूप भारी झाली आहे. मी टेस्ट करून बघितली थोडी. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.